Shree swami samrath. सतरा जुलैपासून आषाढी एकादशीला जुळून आलेत शुभयोग. या राशी होणार गडगंज श्रीमंत. देवशयनी एकादशी देखील म्हणतात. देवशयनी एकादशीपासून देव झोपी जातात. आषाढ शुक्ल एकादशीच्या दिवसापासून चार महिन्यांपर्यंत देव निद्रावस्थेत जातात. या चार महिन्यांच्या काळाला चातुर्मास म्हणतात आणि या काळात कोणतंही शुभ कार्य केलं जात नाही. यावर्षी देवशयनी एकादशी सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच बुधवारी येत आहे. या दिवशी अनेक शुभयोग तयार होत आहेत, त्यामुळे हा दिवस खूप खास मानला जातो. यंदा देवशयनी एकादशीला शुभयोग, सेवार्थ सिद्धी योग, अमृतसिद्धी योग आणि शुक्ल योग तयार होत आहे. या योगांची निर्मिती खूप शुभ मानली जाते. या योगांचा चार राशींवर शुभ परिणाम दिसून येईल. या राशींच्या नशिबाला कलाटणी मिळेल आणि त्यांच्या आयुष्यात सुखसमृद्धी नांदेल. या भाग्यवान राशी कोणत्या आहेत त्या पाहण्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसा. पहिली भाग्यवान रास आहे मेष रास. आषाढी एकादशीला दिवशी निर्माण होणाऱ्या योगांचा मेष राशीच्या लोकांना मोठा फायदा होणार आहे. त्यांच्या करिअरमध्ये प्रगती होईल, तर काहींना आर्थिक लाभ होईल. शनी मंगळाचा प्रतियोग धरसोड वृत्तीला खतपाणी घालणारा योग आहे, परंतु यामुळे हातची संधी हुकवून चालणार नाही. विचारांना शिस्त लावावी. वेळेचा अपव्यय महागात पडेल. नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी एकाग्रतेने काम करावे. अतिरिक्त आत्मविश्वास उपयोगाचा नाही. संतान प्राप्तीसाठी जरूर प्रयत्न करावेत. वैद्यकीय सल्ला आणि उपाय कामी येतील. महत्त्वाच्या कागदपत्रांची विशेष काळजी घ्यावी. हलगर्जीपणा नको.
कोर्ट कचेरीच्या कामे हळूहळू मार्गी लागतील, पण पाठपुरावा सोडू नका. काही लोकांचा खर्च या काळात वाढेल, पण ते धैर्याने या परिस्थितीला सामोरं जातील. सकारात्मक विचार ठेवल्याने या राशीच्या लोकांना फायदा होईल. त्यानंतर आहे मित्रांनो दुसरी भाग्यवान रास वृषभ रास. या राशीच्या लोकांसाठी देवशयनी एकादशीला चांगला लाभ देणारी ठरेल. एकादशीपासून या राशींच्या लोकांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडतील. सर्व जुन्या समस्या दूर होतील. त्यांच्या इतरांसोबत असलेले संबंध सुधारतील. शनी सहायकारी असल्याने मेहनत, सातत्य आणि चिकाटी ठेवली तर नक्कीच लाभदायक होईल. सत्याचा मार्ग सोडू नका. विद्यार्थी वर्गाने वेळेचे उत्तम नियोजन करणे अतिशय आवश्यक असेल, अन्यथा मेहनत वाया जाईल. गुरुबल कमजोर असल्याने सुरुवातीपासूनच ध्येय निश्चित करा. शनी बुधाचा शुभयोग कामकाजात नियोजनबद्धता देईल. त्यात सातत्य राखणे मात्र आपली जबाबदारी आहे. कुटुंबात जोडीदारासह वाद निर्माण होतील. शब्दाने शब्द वाढवणे हिताचे ठरेल. कफदोष बळावेल. नवीन संपर्क निर्माण होतील. तुम्हाला नवीन नोकरीची ऑफर देखील मिळू शकते. तुम्हाला इच्छित पद आणि पैसा मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर आहे मित्रांनो तिसरी भाग्यवान रास सिंह रास. आषाढी एकादशी सिंह राशीच्या लोकांसाठी लाभदायक ठरू शकते. राजकारणात सक्रिय लोकांसाठी काळ चांगला आहे. या काळात लोकांवर तुमचा प्रभाव वाढेल. व्यवसायात प्रगती होण्याची शक्यता आहे. गुरु शुक्राचा शुभयोग हा कामातील प्रगती आणि आर्थिक उन्नती यांचा द्योतक आहे. मेहनतीचे फळ मिळाल्याने समाधान वाटेल. लहान मोठे प्रवास आनंददायी होतील. संतती प्राप्तीसाठी वैद्यकीय उपचार सुरू ठेवावेत.
जोडीदाराच्या विचारांना कृतीची जोड द्याल. नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने केलेली आर्थिक उलाढाल लाभदायक ठरेल. विद्यार्थी वर्गाला गुरुजनांचे योग्य मार्गदर्शन मिळेल. प्रश्न सुटतील. कौटुंबिक सौख्य संमिश्र असेल. वातावरणातील बदलामुळे कफ, खोकला संभवतो. पैसे कमावण्याचे नवीन पर्याय तुमच्या समोर येतील. तुमची आर्थिक स्थिती देखील मजबूत होईल. त्यानंतर आहे मित्रांनो कुंभरास. लक्षपूर्वक ऐका. परदेशगमन योग आहे. शिक्षणासाठी किंवा कामानिमित्त परदेशवारी कराल. नोकरीतील कामात प्रगती होईल. जबाबदाऱ्या वाढतील. ताण घेऊ नका. एक एक काम हातावेगळी कराल. व्यवसायात संवाद वाढवल्याने महत्त्वाची कामे मार्गी लागतील. विद्यार्थी वर्गाच्या मेहनतीला यश मिळेल. जोडीदाराला त्यांच्या कामात नवी आव्हाने स्वीकारावी लागतील. विवाहोत्सुक मंडळीचा विवाह जुळेल. चिंता काळजी करू नका. त्यानंतर आहे मित्रांनो शेवटची रास, कन्या रास. देवशयनी एकादशी कन्या राशींच्या लोकांना खूप लाभ देईल. या राशीच्या लोकांची प्रगती होईल. अष्टमातील राहू हर्षलसह गुरुचे भ्रमण वैचारिक अस्थैर्य देईल. निश्चयापासून ढळू नका. कसोटीची वेळ आहे. खर्चाचे प्रमाण वाढेल. सभोवतालची प्रलोभने आपले मन विचलित करतील. सावध राहाल तरच वाचाल, अन्यथा लोभाच्या भोवऱ्यात फसाल. प्रेमवीरांनी सावधगिरी बाळगावी. रवी बुधाच्या आधाराने विवेकबुद्धी प्रयत्नपूर्वक जागरूक ठेवलीत तरच धोका टळेल. नोकरी व्यवसायात स्थैर्य राखता येईल. विद्यार्थी वर्गाने मेहनत आणि सातत्य यांना अधिक प्राधान्य द्यावे. पाठ, मणका आणि पोट यांचे आरोग्य जपावे. अनेकांना प्रगतीच्या मार्गावर पुढे जाण्याच्या सुवर्ण संधी मिळतील. तुम्हाला गुंतवणुकीतून लाभ होईल. नवीन नोकरी किंवा बढतीच्या शोधात असलेल्या लोकांना यश मिळेल.
तर या होत्या मित्रांनो आजच्या देवशयनी आषाढी एकादशी निमित्त भाग्यवान राशी. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भाग्यवान ठरसाल. आजचा दिवस तुमचा शुभ जावो. धन्यवाद.